अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आज आपण प्रभावशाली शक्तिशाली स्तोत्राबद्दल म्हणजे घोरकष्टोद्धरण स्तोत्र किंवा घोर कष्ट निवारण पूर्वक दत्तप्रीतिकारक स्तोत्र याबद्दल माहिती पाहणार आहोत. आता बघा, आपण सगळे संसारिक माणसं आहोत, त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या असतात. काहींना सारखे आजार असतात, काहींना नोकरी संदर्भात किंवा काहींना नातेवाईकासंदर्भात समस्या असतात. अशा काही बऱ्याच प्रकारच्या समस्या असतात. काही वेळेस काय होते की समस्या आपल्याला जखडून ठेवते, आपण त्यात पूर्णपणे अडकलो जातो. म्हणून आपल्याला घोरकष्टोद्धरण स्तोत्राचे पठण करायचं आहे. या स्तोत्राच्या नावातच आहे बघा, घोर कष्ट आणि उद्धार. म्हणजे जे भक्त खूप त्रासात आहे, भयंकर कष्टात आहे, मोठ्या संकटात सापडले आहे, अशा भक्तांचा उद्धार व्हावा, स्वामींची त्यांच्यावर कृपा व्हावी आणि त्यांना त्या संकटातून मार्ग मिळावा, त्यांचं आयुष्य सुखी व्हावं, म्हणून याला असेही म्हणतात घोर संकट निवारण पूर्वक श्री दत्त प्रीतिकारक स्तोत्र. म्हणून भगवान श्री दत्तांचे आपले स्वामी हे दत्तांचे अवतार आहेत, त्यामुळे स्वामींची आपल्यावर कृपा व्हावी आणि आपल्याला या संकटातून मार्ग मिळावा असा या स्तोत्राच्या रचनेमागचा हेतू आहे. हे स्तोत्र श्री दत्तावतार श्री परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजे श्री टेंबे स्वामी महाराज यांनी या स्तोत्राची रचना केली आहे. यामागे कथा अशी आहे की टेंबे स्वामी महाराजांचे कोल्हापूरचे एक भक्त होते, श्री शेषोकार्दकीकर असे त्यांचे नाव होते. त्यांना बरेच कर्ज झाले होते आणि त्यांना संतती होत नव्हती. या दुःखाने ते भयंकर त्रस्त झाले होते. काय करावं हा त्यांना मार्ग सुचत नव्हता आणि त्यांच्या मनात विचार आला की आपले हे जे दुःख आहे ते आपल्या देवाजवळ नाही सांगायचं तर दुसरं कोणाला सांगायचं, असा विचार करून ते आपल्या पत्नीला घेऊन टेंबे स्वामी महाराजांच्या दर्शनाला आले. त्यांनी आपले जे काही दुःख होते ते आपल्या महाराजांना सांगितले. महाराजांनी त्यांच्या पत्नीच्या ओटीत एक प्रसादाचा नारळ टाकला आणि ते म्हणाले की आता सगळं छान होईल, जा. आणि महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे पुढे सगळं काही त्यांच्या आयुष्यात छान झालं. जे काही त्यांचं कर्ज होतं ते फिटलं. पुढे त्यांना दोन मुलंही झाली, एक मुलगा आणि एक मुलगी झाली. आणि मग शेषो कार्दिगीकर यांच्या लक्षात आले, ज्याप्रमाणे महाराजांच्या आशीर्वादाने आपल्यावरचे हे संकट दूर झाले त्याप्रमाणे सर्व लोकांच्या अडचणी दूर व्हाव्यात, सर्व लोक सुखी व्हावेत आणि अखंड मांगल्याची प्राप्ती व्हावी असे त्यांच्या मनात आले. आणि म्हणून ते एक दिवस महाराजांच्या दर्शनास आले आणि त्यांनी महाराजांना अशी प्रार्थना केली की माझ्याप्रमाणे सर्व लोकांचे कष्ट निवारण व्हावे म्हणून श्रीपाद श्री वल्लभांचा धावा करता येईल असं एखादं स्तोत्र आपण करून द्यावे.
कारदगीकर यांच्या इच्छेप्रमाणे श्री टेंबेस्वामी महाराजांनी श्री घोर संकट निवारण पूर्ण श्री दत्त प्रीतिकारक स्तोत्र हे त्यांना रचून दिले. हे स्तोत्र जरी श्रीपाद प्रीतिकारक स्तोत्र असलं असं जरी म्हटलं असलं तरी आपले स्वामी म्हणजे दत्तांचा अवतार आहे. त्यामुळे स्वामींच्या सेवेतसुद्धा हे स्तोत्र खूप प्रचलित आहे. अनेक अनेक भक्त ह्या स्तोत्राची उपासना करून त्यांचा लाभ घेतात. हे स्तोत्र खूप छोटं आहे, त्यामुळे आपल्याला ह्याचे 11 पाठ करायचे आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा बसून फक्त 11 वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे. बरेच जण ह्या स्तोत्राचे 108 पाठ सुद्धा करतात आणि त्यांना त्यांचे खूप छान अनुभव आलेले आहेत. खरोखर शशो कारदगीकरांचे आपल्या सर्वांवर उपकार आहेत की त्यांच्यामुळे आपल्याला हे दिव्य स्तोत्र प्राप्त झाले आहे. तुम्ही ही सेवा संकल्प करूनच करा, म्हणजे तुम्हाला खूप फरक पडेल. जी तुमची इच्छा आहे ती 100% पूर्ण होणारच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.